प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 19 डिसेंबरच्या भागामध्ये आता सुगंधा आणि ही इंद्राची मैत्रीण आलेली असते आणि ती कोमलला पाहताना म्हणते, काय ग इंद्रा, दुपट्यातली कोमल पाहिली होती आणि त्यानंतर आता ह्या नवरीच्या वेशामधल्या कोमलला बघून मन अगदी भरून आलं, कौरी छान दिसते ही, असं म्हणत आता इकडे सुगंधा आपल्या कोमलचं कौतुक करायला लागते आणि आता म्हणते, एवढे थंडपणा काय, हे बघ इंद्रा, आता तू रडता कामा नाही, आपल्या पोरीची हलद आहे ना आणि रडायचं आहे ना जे काही ते सगळं रडून घ्यायचं, नंतर लग्नात एकदाच, आता रडायची काहीही गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, रडारडी आता बंद, आता फक्त नाचो धमाल असं म्हणत ती आता गाणं लावायला सांगते. आणि चला चला स्वाते, तुला काय माहित नाही ग आपल्या कोल्यांच्या मध्ये कशी असते हलद ती, अगं तुझी हलद झाली होती ना, चला चला. आणि लकी लाव डीजे. आणि तुम्ही काय रे मुक्ता सागर, तुम्ही इथे का उभे आहात, चला लवकर असं म्हणत आता इकडे ती नाचायला सुरुवात करते आणि त्याच वेळेला सगळेजण एन्जॉय करायला लागतात. एक एक करत सगळ्यांची हळद सुरू होते. तोपर्यंत इंद्रा बोलायला लागते का, इंद्रा बोलायला लागते चला चला हळदीचं आपण सुरुवात करूया. तर आता सुगंधा म्हणते, काय ग काय ग इंद्रा, तुझी सून कुठे आहे, म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुझी सून काय लेटच येणार काय ग, असं म्हटल्यावर ती इंद्रा म्हणते, नाही ग, ती ना पेरे विसरली होती, ते पेरे आणायला गेलेली आहे असं म्हटल्यावरती इकडे आता सुगंधा म्हणते, तुझ्या सुनेला दरवेळेला काय ना काहीतरी विसरायलाच लागतं काय. इंद्रा म्हणते, नाही ग, सून माझी चांगली आहे, सतत घरासाठी करत असते. यावरती सुगंधा चिडते आणि तू सारखी सारखी आपली तुझ्या सुनेचीच बाजू घेत राहा असं म्हणत ती आता इंद्राला चिडते. यावरती इकडे आता विचार करायला लागते सावनी, नक्की काय आहे, म्हणजे ही आता मुक्ता खरंच काही कामानिमित्त गेले की उगाचच काहीतरी हिच्या डोक्यात पुन्हा एकदा प्लॅन आलेला आहे, पुन्हा एकदा नवीन प्लॅन आल्यामुळे ही काही करायला तर गेली नाहीये ना. नाही नाही, या मुक्ताला अंडर एस्टिमेट करणं ही माझी खूप मोठी चूक ठरेल. कुठे गेले काय गेले असा ती विचार करत असताना इकडे हळदीचा खेळ रंगलेला असतो आणि तितक्यात तितक्यात मुक्ताची डॅशिंग एंट्री होते. मुक्ता येते, सागर सागर मी आले हा, अभिषेक बघा मी आज तुम्हाला भेटायला कुणाला घेऊन आलेली आहे असं म्हटल्यावरती आता इकडे मागोमाग अनुजा आल्यावरती इकडे आता सावनीचा चेहरा पडतो. सावनी विचार करते, ही काय आत्ता ही कुणाला घेऊन आली, म्हणजे हिच्या डोक्यातून अजूनही तो विचार गेलेला नाहीये की काय, काय चाललंय तरी काय हिचं. आणि मला तर वाटलं होतं की ही अनुजा ही कुठेतरी कडमडली असेल, ही गेली असेल कुठेतरी, मग ही काय इकडे आलेली आहे असं म्हणत आता मात्र इकडे सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. आता अभिषेक मात्र तोंडावरचं आश्चर्य लपवत आपल्या तोंडावरती हसू आणण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत मुक्ता सांगायला लागते, ही आहे ना, ही आपल्या अभिषेक रावांच्या बाजूने आलेली आहे. त्यावरती सुगंधा म्हणते, ही कोण आहे आणि हिला कशाला तू घेऊन आलीस? यावरती मुक्ता सांगायला लागते, आमचे अभिषेक राव आहेत ना, ते हळदीच्या दिवशी पूर्णपणे एकटे पडलेले आहेत. त्यांना या सगळ्यामध्ये त्यांच्या घरचं असं कुणीच नाहीये. त्यांच्या घरचं कुणी नसल्यामुळे मी विचार काय केला की त्यांना त्यांना घराचं फील येईल म्हणून त्यांची अगदी जीवाभावाची मैत्रीण आहे, त्या मैत्रिणीला मी इकडे घेऊन आलेली आहे आणि आता त्या मैत्रिणीला मी त्यांना भेटायला आणलंय. म्हणजे कसं आहे, त्यांना सुद्धा असं वाटायला नको की एकटेपणाची, त्यांना आता हे वाटायला नको की ते एकटे आहेत, त्यांना एकट्यांना या सगळ्यामध्ये आता हळद लावायला लागत आहे, म्हणून मी अनुजाला आणले. आणि मी सांगू का, मी या सगळ्यामध्ये अनुजाला बोलवायला नव्हते हा गेले, तीच आपल्या कॉरिडॉरच्या इकडे होती. म्हणजे तिला हळदीला यायचं असेल, पण कदाचित तिला या सगळ्यामध्ये आता आत येणं ऑकवर्ड वाटत असेल, तिला आत येणं ऑकवर्ड वाटत असेल आणि त्यामुळे ती खालीच घुसमटत होती. आणि खालीच घुसमटत असल्यामुळे मी तिला म्हटलं की चल वरती, तिला कदाचित रूम बीम माहिती नसेल म्हणून मी या सगळ्यामध्ये तिला आता इकडे घेऊन आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कुणीच काही बोलत नाही आणि आता सगळेजण अनुजाकडे पाहायला लागतात. त्यावरती इकडे आता सुगंधाला हा काही प्रकार आवडत नाही. जावई बापूंच्या मैत्रिणीला हिने घेऊन यायचं काम काय? मुक्ता म्हणते, काय झालं, तुम्ही सगळेजण माझ्यावरती रागवलायत का? पण ऐका ना, अभिषेकच्या बाजूने सुद्धा आपण विचार करून बघूया. अभिषेकला सुद्धा या सगळ्यामध्ये आता आपल्या घरचं कोणीतरी यावं असं वाटतच असेल ना, आणि म्हणून मला असं वाटलं की एकदा तरी अभिषेकची बाजू आपण समजून घेऊ, अभिषेकची बाजू समजून आपण त्याला या सगळ्यामध्ये एक संधी द्यायला पाहिजे आणि म्हणून मी घेऊन आले. असं म्हटल्यावरती आता इकडे अभिषेकच्या तोंडावरती 12 वाजलेले असतात आणि अनुजाच्या तोंडावरती सुद्धा 12 वाजलेले असतात. अनुजा या सगळ्यामध्ये आता काय करू, आपल्याच नवऱ्याची हळद आता इकडे समोर पाहायची, हे सगळं सगळं तिला सुद्धा खूप ऑकवर्ड वाटत असतं. आणि आता अनुजाच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव सावनी आणि अभिषेक पाहत असतात. सावनीच्या डोक्यामध्ये तर ही मुक्ताने खरंच ती तिला रस्त्यात भेटली असेल की मुद्दा मांडला असेल जाऊन, अजूनही हिच्या डोक्यातून संशय गेला नसेल का, काय घडलंय काय नाही असा विचार करत आता इकडे सावनी आपलं डोकं लावत असते आणि ती विचार करते, नाही नाही, ह्या मुक्ताने मुद्दामच तिला आणलंय, म्हणजे जेणेकरून अभिषेकला ट्रॅपमध्ये अडकवण्याचा हा तिचा प्लॅन असू शकतो. असं म्हटल्यावरती आता इकडे इकडे आता ती लगेचच इंद्राकडे येते आणि इंद्राकडे आल्यावरती मुक्ता म्हणायला लागते, मम्मी मम्मी मी हिला आता अभिषेकच्या बाजूलाच बसवते. असं म्हणत ती अनुजाला अभिषेकच्या बाजूला बसवते. अभिषेकच्या बाजूला बसवून ती सांगायला लागते, मम्मी अहो कसं आहे, आपल्याकडून बाजूने बसायला करवली सई आहे बरोबर ना, पण अभिषेकच्या बाजूने बसायला करवली म्हणून कुणीच नाहीये ना, तर आपण एक काम करूया, आपण हिला करवली म्हणून बसवूया, काय वाटते तुम्हाला? यावरती इंद्रा म्हणते ठीक आहे, त्यांच्या पण बाजूने कोणीतरी हवंयच ना, म्हणून करवली म्हणून बसूया. सुगंधा अगं तू नको त्रास करून घेऊ, करवली म्हणून ती बसली तर काय बिघडणार आहे? तोपर्यंत मुक्ता म्हणते तेच ना, म्हणजे करवली म्हणून जर का ती या घरामध्ये आली तर आपल्या सगळ्यांसाठी पण चांगलंच आहे की, असं म्हणत आता इकडे सगळेजण तिला एक्सेप्ट करतात. ज्या वेळेला सगळेजण तिला आता बसायला सांगतात त्यावेळेला लकी तिकडे येतो आणि लकी म्हणायला लागतो की हे बघा हा, बरं झालं तू अनुजाला घेऊन आलीस, म्हणजे कसं आहे अनुजा इकडे आल्यामुळे एक गोष्ट घडले. कसं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोमल माझी बहीण आहे, कोमल माझी बहीण आणि त्यानंतर अनुजा आपल्या अभिषेकरावांची बहीण, म्हणजे मला सुद्धा थोडंसं फ्लर्टिंग करता येईल की, काही झालं तरी सुद्धा हे फ्लर्टिंग मी नक्कीच करू शकतो ना, असं म्हणत आता मात्र इकडे अभिषेकच्या मुद्दाम अभिषेकच्या समोर इकडे आता मुद्दामच लकी कोमलच्या इकडे बाजूला बसून बोलत असतो की मी हिच्यासोबत फ्लर्टिंग करीन. हे बोलल्यावरती मग आता इकडे अभिषेकचा रागाचा पारा थोडासा चढतो. काय चाललंय तुमचं? यावरती आता सागर चिडतो. सागर म्हणायला लागतो, मुक्ता तुमचं काय चाललंय? तुम्हाला मी सांगितलं होतं की या भानगडीमध्ये पुन्हा पुन्हा पडू नका, काय गरज होती तुम्हाला या सगळ्यामध्ये आता मात्र त्या कोमलला इकडे आणायची, असं म्हणत सागर मुद्दाम भांडायला लागतो आणि तो मुक्ताला डोळा मारतो. यावरती मुक्ता म्हणते, सागर ऐका ना, अहो मी खरंच तिला आणायला नव्हते गेले, तुम्ही कुणीच माझं म्हणणं ऐकून घेत नाहीयेत, तिला स्वतःलाच इकडे यायचं होतं, ती इकडे आपल्या कॉरिडॉरमध्येच होती, अहो तिथूनच मी तिला आणलंय, विचारा तुम्ही हवे तर. तिला हळदीला यायचं होतं आणि तिला जर का तिच्या भावाच्या हळदीला यायचं असेल तर आम्ही तिला अडवणारे कोण आहोत किंवा आपण तिला अडवणारे कोण आहोत, असं म्हणत इकडे मुक्ता सागरला डोळा मारते. सागर आणि मुक्ताचं चांगलं भांडण चालू असतं आणि त्यामध्ये अखेर आता मुक्ता म्हणायला लागते, मम्मी तुम्ही तरी सांगा ना, आपण असं कसं त्यांना थांबवू शकतो? असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते, सागऱ्या बरोबर आहे, मुक्ता जे बोलते ना ते बरोबर आहे, मुक्ताने जे केलं ना ते योग्यच केलं. कसं आहे, अभिषेक रावांना सुद्धा इकडे आता आपल्यासोबत एकटं एकटं वाटण्याची शक्यता आहे ना, त्यामुळे एकटं एकटं त्यांना वाटत असेल तर आपण या सगळ्यामध्ये त्यांना आता त्यांची कम्फर्टेबल जर का मैत्रीण आली तर काय हरकत आहे.
इकडे आता सावनीच्या डोक्यात विचार येतात, काय करायचं, ही जर का अनुजा मध्येच काही पचकली तर आपलं काही खरं नाही असं म्हणत सावनी काहीही न बोलता, कारण तिच्या हातात काहीच नसतं, न काही बोलण्यासाठी न काही करण्यासाठी, त्यामुळे ती तोंड बंद ठेवून बसलेली असते. तोपर्यंत लकीला इकडे आता लकी सांगत असतो, मी नक्कीच एवढी थट्टा मस्करी करू शकतो हा, असं म्हटल्यावरती इकडे आता अभिषेक चिडतो आणि काय चाललंय तुमचं बहीण बहीण बहीण, ती माझी बहीण नाहीये, ती माझी मैत्रीण आहे. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, सारखं सारखं बहीण बहीण म्हणून तुम्ही हे करू नका बरं, नातं जोडण्याचा प्रयत्न करू नका, आमच्यामध्ये बहीण भावाचं नातं नाहीये, आम्ही एकमेकांचे चांगले मित्र मैत्रीण आहोत. यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे, तुम्ही मित्रमैत्रीण एकमेकांचे चांगले आहात ही गोष्ट आम्हाला माहिती आहे, पण तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्हाला कुठेतरी बहीण भाऊ असल्याचं आम्हाला हे वाटते, कारण तुमच्या बाजूने कुणीतरी करवली हवेच ना, म्हणून आम्ही करवली म्हणून आता या सगळ्यामध्ये हिची निवड केले, म्हणून आम्ही सारखं सारखं बहीण बहीण म्हणतोय. तुम्हाला जर का आवडत नसेल बहीण बहीण म्हटलेलं तर ठीक आहे, आम्ही मैत्रीण म्हणू, असं म्हणत इकडे आता इकडे मुद्दामच मुक्ता अभिषेकला चिडवण्याचं काम करत असते, जेणेकरून अभिषेकला या सगळ्यामध्ये आता काहीतरी बोलायला सुचावं आणि मुळात अनुजाला सुचावं की या सगळ्यामध्ये तिने आता काहीतरी खूप मोठी घोडचूक केली. मुक्ता म्हणते, मला असं वाटतंय की आपण ना आपल्या साईडची हळद लावून घेऊ आणि अभिषेकला पहिली हळद लावायचा मान आहे ना, तो मान आपण द्यायला हवे, तो म्हणजे अनुजाला. अनुजा तूच पहिली हळद लाव, कारण कसं असतं करवलीनेच पहिली हळद लावायची असते, असं म्हणत इकडे आता मुक्ता अनुजाला हळद लावायला सांगते. अनुजाला आता जीवावरती आलेलं असतं मुळातच हळद लावायला, कारण आपल्याच नवऱ्याच्या लग्नात येऊन आपण त्याला हळद लावणं कितपत योग्य आहे हे आता तिला काही कळतच नसतं. पण आत्ता जर का हळद लावली नाही तर आपण या सगळ्यामध्ये काहीतरी चुकतोय, काहीतरी हे करतोय, ही गोष्ट समोर येईल. म्हणून आता तिला आता या सगळ्यामध्ये हळद लावण्यासाठी आता खूपच मोठं आता हे होत असतं. त्यावरती मुक्ता सांगायला लागते, ये तू बहीण आहेस ना, अगं बहिणीसारखी छानपैकी हळद लाव ना. त्यावरती आत्तापर्यंत शांत असलेली अनुजा अचानकपणे चिडते आणि अनुजा सांगायला लागते, नाही मी त्यांची बहीण नाहीये. असं म्हटल्यावरती सावनीच्या चेहऱ्यावरती आताचे भाव बदलतात. अरे बापरे, म्हणजे ही बोलणार की काय की ही यांची बहीण नाहीये आणि आता ह्यांची बायको आहे. यावरती मुक्ता म्हणते, काय झालं, काय बोलतेस तू अनुजा? अनुजा सांगायला लागते, नाही नाही मी यांची बहीण नाहीये. असं म्हटल्यावरती अनुजा म्हणते, नाही म्हणजे मी यांची मैत्रीण आहे. हो. मुक्ता सांगते, ठीक आहे ना, तू मैत्रीण असलीस तरी सुद्धा तू यांना हळद नक्कीच लावू शकतेस, कारण मैत्रीण आता इकडे बहिणीच्या रूपात आलेली आहे की नाही. असं म्हणत मुक्ता सारखं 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 अनुजाला या सगळ्यामध्ये आता पहिली हळद लावण्यासाठी प्रवृत्त करत असते. मग इकडे आता अनुजा उठते. अनुजा उठल्यावरती ती विचार करत असते, काय करू, हळद लावून मी माझ्या नवऱ्याला दुसऱ्या कोणासोबत तरी बोहल्यावरती चढताना बघू का? नाही नाही, हे सगळं मला जमणार नाहीये. पण तोपर्यंत इकडे विचार करते, आत्ता जर का मी काही बोलले तर तरी सुद्धा हे लोक सगळेच जण मला या सगळ्यामध्ये आता मात्र रंगेहात पकडतील, त्यामुळे हे सुद्धा करणं मला शक्य नाहीये. काय करू काय करू असा आता ती विचार करायला लागते. आणि आता जीवाच्या आकांताने तिला तिचं मन सांगत असतं हळद लावू नको, तरी सुद्धा मनाचं न ऐकता अनुजा हळद लावण्यासाठी पुढे येते. तोपर्यंत मुक्ता विचार करत असते, आज मला पाहायचंच आहे की एक बायको आपल्या नवऱ्याला बोहल्यावरती चढताना कशी बघू शकते. मला आज समजायलाच पाहिजे की एक बायको आपला इमान इतका गहाण ठेवून आपल्या नवऱ्याला बोहल्यावरती चढवेल. पण घडतं पण तसंच. अनुजाने आपला इमान खरंच गहाण टाकलेला असतो आणि आता ती अभिषेकला बोहल्यावरती चढताना पाहायला पण तयार झालेली असते. इकडे सागरची नुसती चिडचिड होत असते, म्हणजे इतकं खोटं कोणी कसं वागू शकतं, सागरला काहीच कळत नसतं. चिडलेला सागरला इकडे आता मुक्ता शांत करण्याचा प्रयत्न करत असते. सागर शांत व्हा, सागर शांत व्हा. यावरती सागर म्हणतो, आता काय करायचं आपण, म्हणजे हिने तर हळद सुद्धा लावलेली आहे, आता आपण काय करायचं, किंवा ही या सगळ्यामध्ये आता आपल्याला चान्सच देत नाहीये की हिच्याबद्दल आपण संशय घ्यावा. मुक्ता म्हणते, सागर तुम्ही थांबा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, हे बघा काहीतरी सोल्युशन निघेल असं म्हण. सगळेजण आता इकडे हळदीचा प्रोग्राम छानपैकी रंगात आलेला असतो आणि सगळेजण छानपैकी आता इकडे हळद खेळत असतात. हे सगळं चालू असताना सागर आणि मुक्ता दोघंजण खूप अस्वस्थ असतात. म्हणजे आता या अनुजाने जर इथे काही बोललीच नाही किंवा इथे काहीही तमाशा केला नाही, सांगितलं नाही, तर आपला प्लॅन पुन्हा एकदा फ्लॉप होणार आणि या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला या सगळ्या तोंडावरती अडकायला लागणार. काय करायचं, कसं करायचं, कुणालाच काही कळत नसतं. असा विचार करत आता इकडे अनुजा रडत असते. अनुजाला खूप वाईट वाटत असतं. तोपर्यंत इंद्रा सांगते, ही तर गोष्ट खूपच छान झालेली आहे, चला चला मुक्ता तू पण हळद लावून घे. मुक्ता सांगते, हो मम्मी मी सुद्धा हळद लावते. यावरती इंद्रा सांगते, सगळ्यांनी हळद लावूया. आणि त्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे आता अभिषेकच्याकडून ही एकटीच आलेली आहे, तर मला असं वाटतं अभिषेककडून ही एकटी आलेली आहे, तर आपण या सगळ्यामध्ये हिला सुद्धा छानपैकी हळद लावायला सांगूया का कोमलला, म्हणजे अभिषेकच्या घरून सुद्धा कोणीतरी आपल्या कोमलला हळद लावली असा फील येईल ना आपल्याला, अभिषेकच्या घरून कोणीतरी आलंय असं सुद्धा आपल्याला वाटेल. आणि म्हणून मला असं वाटतंय की आपण एकदा हळद लावायला सांगूया हिला कोमलला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इंद्रा म्हणते, हो हे तर एकदम बेस्ट झालं ना. काहीही झालं तरी सुद्धा म्हणजे जी काही उष्टी हळद आहे ना, आत्ता आपण अभिषेकला हळद लावली, अभिषेकला हळद लावलेली हळद जी काही अनुजाने हळद लावले उष्टी हळद, ती उष्टी हळद आता आपल्या कोमलला लावण्यासाठी तिला सांगे, तीच यांच्या बाजूने जर का आहे तर ती हळद लावेल ना, असं म्हणत इंद्रा ती हळद लावायला सांगते. त्यावर ती मुक्ता म्हणते, चला चला अनुजा तू हळद लाव. मुद्दाम मुक्ताने अनुजाला हळद लावण्यासाठी प्रवृत्त केलेलं असतं, जेणेकरून अनुजाला परत राग येईल, परत ती फ्रस्ट्रेट होईल आणि काहीतरी चुकीचं करून बसेल असा मुक्ताचा हेतू असतो. अनुजाला तेच वाटत असतं की इतकं सगळं घडून सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता कोमलला हळद लावू, माझ्या नवऱ्याच्या होणाऱ्या बायकोला हळद लावू, नाही नाही मी हे काम नाही करू शकत, असं म्हणत अनुजा स्वतःला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असते. पण आता इकडे सगळ्यांच्या समोर तिला आता कोणताही पर्याय नसतो. हे सगळं चालू असताना मग आता ती पुढे येते आणि हळद लावायला लागते. इंद्रा म्हणते, काय ग पोरी, काय बघतेस, चल हळद लाव आमच्या कोमलला. आता मनाच्या वरती अनुजा इकडे येते, अभिषेककडे रागारागानी पाहते, अभिषेककडे पाहत ती कोमलला हळद लावते. इकडे सावनी विचार करत असते, नशीब नशीब ही मुलगी या सगळ्यामध्ये आता जरा तरी सुधारलेली आहे, नाहीतर मात्र आता या सगळ्यामध्ये जर हिने भांडं फोडलं असतं तर माझं, अभिषेकचं आणि हिचं सगळ्यांचे आज इकडून धिंडवडे निघाले असते. काय करायचं आता या सगळ्यामध्ये, मुक्ताने हे नक्की का केलेलं आहे आणि मुक्ताच्या डोक्यात काय चाललंय हे मला जाणून घ्यायला पाहिजे. जर अजूनही तिच्या डोक्यातला संशय काही गेला नसेल तर मला मात्र या सगळ्यामध्ये जरा तरी सावध राहायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे हळद लावून झालेली असते आणि आता सागर म्हणत असतो, काय चाललंय हे सगळं, म्हणजे तुम्ही तर म्हटला होतात की आता तीही येऊन इकडे हे सगळं बोलेल, काहीतरी करेल, पण ही काहीच बोलत नाहीये, ही काही बोलत नाही, हे आपल्या पथ्यावरती नाहीये, हे आपल्यासाठी चांगलं नाहीये, काय करायचं कसं करायचं मला तर काही कळत नाही. आता मुक्ता त्याला सांगत असते, तुम्ही शांत बसा सागर, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हे बघा, टेन्शन घेऊन काहीही होणार नाहीये, सगळं काही आपल्याला ठीक व्हायला हवं असेल तर मात्र आपण या सगळ्यामध्ये आता शांतपणे घेऊया. इकडे कोमल खूप खुश असते आणि एक एक करत सगळेजण कोमलला घरची मंडळी आता हळद लावत असतात. मग तोपर्यंत इकडे आता मुक्ता येते, मुक्ता हळद लावते अभिषेकला आणि ती सांगते, खरं सांगू का तर आत्ता खरं तर ही वेळ नाहीये, पण तुम्ही दोघांनी सुद्धा मला माफ करा, मी तुमच्या दोघांच्या बाबतीत आता खूप मोठा गैरसमज करून घेतला, त्यासाठी मी तुम्हा दोघांची परत एकदा माफी मागते आणि खरंच मला खूप गिल्ट वाटते आहे, असं म्हणत मुक्ता मुद्दामच आता इकडे या दोघांचा हे सगळं दूर व्हावा यासाठी माफी मागण्याचे नाटक करत असते. मग सागर येतो. सागर येतो आणि आता तो इकडे हळद लावायला लागतो. सागर दोघांना हळद लावत असताना तो आता इकडे अभिषेकला हळद लावतो, त्यानंतर कोमलच्या इथे हळद लावायला येतो. लकी विचार करतो, वहिनीचा प्लॅन तर प्लॅनवरती प्लॅन फ्लॉप होतोय, काय करायचं कसं करायचं, म्हणजे आता या अभिषेकचं भांडं फुटेल असा लकी विचार करत असतो. तोपर्यंत इकडे आता कोमल सांगायला लागते, दादूस खरंच तुझे खूप खूप आभार, मी तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. म्हणजे ना तुझ्यामुळे आज अभिषेक सारखा मुलगा माझ्या आयुष्यामध्ये आलेला आहे. आज अभिषेक माझ्या आयुष्यात आल्यामुळे माझं आयुष्य खूप छान झाले. मला इतकं छान वाटतंय ना, अभिषेक आणि माझं लग्न होतंय हे फक्त आणि फक्त तुझ्या सपोर्टमुळे. किती काही अडचणी आल्या तरी तू या सगळ्यामध्ये माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलास. माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून तू अभिषेक सोबत माझं लग्न लावून देतोयस. जगातली खूप आनंदी मुलगी आहे मी आजच्या घडीला, मला खरंच खूप आनंद होतोय, असं म्हणत कोमल या सगळ्यामध्ये आता इकडे अभिषेक सोबत लग्नासाठी सागरचे आभार मानत असते. आणि आता सागर मात्र हादरलेला असतो. मुक्ता काय हो, काय चाललंय, म्हणजे आपले फासे सगळे उलटे पडत चाललेत. मुक्ता म्हणते, तुम्ही शांत राहा, काहीही गडबड करू नका. आत्ता जर का आपण काही गडबडीत बोललो, गडबडीत केलं तर फासे उलटे पडायला वेळ लागणार नाहीत. ही वेळ चुकली हातातून म्हणून प्रत्येक वेळ चुकणार नाहीये. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये सावधानतेने पाऊल टाकूया. यावरती सुगंधा सांगत असते, चला चला लवकर हळद लावून घ्या, कोमलला किती वेळ बसवून ठेवाल. तोपर्यंत सावनी म्हणते, मुक्ता तुझे पार 3:13 वाजले, तू या सगळ्यामध्ये ओव्हर स्मार्टगिरी करत होतीस ना, आता तुझे 13 वाजून गेलेले आहेत. अनुजा विचार करते, आता काय हळद लावली, आता काय मी यांचं लग्न सुद्धा बघत बसणार आहे का. इकडे तोपर्यंत सई येते, सई हळद लावते. सागर आणि मुक्ता योग्य त्या वेळेचा विचार किंवा योग्य त्या वेळेची वाट पाहत असतात, पण ती वेळ येता येत नसते. अभिषेक विचार करतो, नशीब ही अनुजा इकडे आली आणि काही तमाशे केलेले नाहीयेत. फायनली हळद तर होते, आता दुसऱ्या दिवशी लग्न आणि तरीही अजून भांडं फुटलेलं नाहीये. मग आता सागरला टेन्शन येतं. सागर आपल्या रूममध्ये येतो आणि मुक्ता, अहो हळद झाली, आता उद्या लग्न, मी माझ्या कोमलला असं आता या सगळ्यामध्ये आयुष्य तिचं बर्बाद होताना नाही बघू शकत. मुक्ता म्हणते, सागर कोण बोललं आपल्या कोमलचं आयुष्य बर्बाद होणार आहे, काहीही होणार नाहीये, लग्न मी होऊ देणार नाहीये, काहीही झालं तरी हे लग्न थांबवणार म्हणजे थांबवणार, तुम्ही चिंता करू नका, असं म्हणत मुक्ता सागरला समजवते, मी आहे ना.
मी काहीही करून हे लग्न थांबवेन. इकडे तोपर्यंत आता इंद्रा खूप भावूक झालेली असते. भावूक झालेली इंद्रा आता सांगत असते, अवरी वर्ष या घरामध्ये राहिली आणि आता असं अचानकपणे इथून चिमणीसारखी भुरकन उडून जाईल, मला तुझी किती आठवण येईल. यावरती स्वाती म्हणते, मम्मी काळजी करू नकोस, आपली कोमल आपल्याला भेटायला जेव्हा हवे तेव्हा येईल ना, तू नको बरं काळजी करूस. असं म्हणत असताना तिघी मायलेकी रडत असतात. तर मुक्ता हे पाहते आणि मुक्ता विचार करते, काहीही रडण्याची गरज नाहीये, कारण उद्या हे लग्न होणारच नाहीये. मी कोमलला कोणत्याही प्रकारे त्या खाईमध्ये ढकलणार नाहीये. मी कोमलला या सगळ्यातून सुखरूपपणे बाहेर काढणार, तरच नाव सांगेन मुक्ता सागर कोळी. तोपर्यंत सावनी हे सगळं पाहत असते आणि सावनी विचार करते, उद्या लग्न होईल, पण लग्न झाल्यानंतर तुमची मुलगी सुखाच्या ह्याच्यात नाही तर दुःखाच्या दरीत तुम्ही कोसळाल. एका बाईचं लग्न मोडून तिला या सगळ्यामध्ये त्रास देणं किती महत्त्वाचं, किती चुकीचं आहे, तिला किती यातना होतात हे तुम्हाला समजायचं असेल तर आता मी या सगळ्यामध्ये हे तुम्हाला समजवून देणार म्हणजे देणारच. तुमचे वाईट दिवस आता सुरू झालेले आहेत. तुमच्या वाईट दिवसांची सुरुवात मीच केलेली आहे. माझ्यापासून तुमचे वाईट दिवस सुरू होणार. पण मुक्ता या सगळ्याच्या आड असते. आता सावनी जिंकणार की मुक्ता, या सगळ्यामध्ये आता येणारा भागच हे सगळं रहस्य उलगडू शकेल.